आजच्या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज एकदम मनमोकळेपणानं तुमच्याशी गप्पा गोष्टी करायला आज लाईव्ह आहे. चला, लाईव्हला कोण असेल तर लगेच करा पट्टापट, मला समजेल नेमकं कोण आहे लाईव्हला. शुभ सकाळ सगळ्यांना. कोणी लाईव्हला आलं असेल तर लगेच कमेंट करा. आज एकदम फ्री आणि एकदम निवांत सोबत बोलणार आहे. चला, नमस्कार, शुभ सकाळ. लाईव्हला जे असतील त्यांनी कमेंट करा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते मला एकदा स्पष्ट सांगा. श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा. चला मंडळी, लाईव्हला या लवकर. चला, मला पाहू द्या कोण कोण आहे लाईव्हला. शुभ सकाळ सगळ्यांना. चला, दिवाळी कशी झाली एकदा कमेंट करून मला सांगा आणि लाईव्हला कोण कोण आहे ते एकदा सांगा. मला समजेल की बा नेमकं कोण कोण आलंय लाईव्हला. माझा आवाज आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत क्लिअर पोचतोय का एकदा मला खात्री द्या. नमस्कार, तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत पोहोचत नाहीत. लाईव्हला कोण आहे मला कमेंट करा. शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का एकदा मला खात्री द्या. लाईव्हला कोण असतील तर कमेंट करा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का मला समजेल तुमची कमेंट आली म्हणजे.
चला शुभ सकाळ सगळ्यांना. कमेंट करा. लाईव्हला एक जण कोणतरी दिसत आहे, दोन तीन आहेत लाईव्हला. कमेंट करा, मला समजेल नेमकं कोण आहे. चला लाईव्हला यायला सुरुवात झालेली आहे. सूरज भोसले साहेब म्हणतायत हो. आवाज आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत क्लिअर पोचतोय का खात्री द्या. सूरज भोसले कुठून आहात आपण कमेंट करा, मला समजेल आपण कुठून आपलं लाईव्ह बघताय. भांडेगाववरून बघतायत तर भांडेगाव कोणत्या जिल्ह्यामध्ये येते एकदा मला सांगा, कारण नाव थोडं परिचित आहे. धाराशिव जिल्हा, ओके ओके. धाराशिव आमच्या शेजारीच आहे. हॉटेल भाग्यश्री धाराशिव जिल्ह्यामध्ये. चला आज काय लाईव्हला कोणच येईना, त्या दिवशी दोन तीनशे लोक आपली लाईव्हला आलते. आज काय विषय, काय सेटिंगमध्ये काय गडबड झाली काय समजेना मला. लाईव्हला आलेले आहेत आता आपली बरीचशी मंडळी लाईव्हला येत आहे. मला कमेंट करून सांगा आपण कुठून बोलताय किंवा कुठून या लाईव्ह करत आहात. इंडियन अमेजिंग फॅक्ट हाय म्हणतायत. हाय नमस्कार. कुठून तुम्ही कमेंट करताय ते मला एकदा सांगा. आणि माझा आवाज आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिअर तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते पण मला सांगा. चला या लाईव्हमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. एकदम फ्री तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करण्यासाठी आज लाईव्हला आलोय. माझा आवाज आणि ऑडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय का सांगा, कारण नेहमीप्रमाणे जास्त लोक आज लाईव्हला नाहीत. नेमकी काय आपल्या सेटिंगमध्ये काय गडबड झाली का मला समजेना आहे. तुमच्या कमेंट्स प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचल्या म्हणजे मला समजेल सगळं व्यवस्थित.
गाव कुठलं भावा? अहिल्यानगर, कानिफनाथ बनकर, अहिल्यानगर. आम्ही सोलापूर जिल्ह्यामधून लावला आहे. अहिल्यानगर पण इथंच आहे, काय लांब नाही एवढं. कमेंट करा बा, आज काय लोकच येत नाहीत लाईव्हला, काय भानगड आहे? लवकर आहे का काय? चहा पाणी झालं नसेल सगळ्यांचं बहुतेक, त्याच्यामुळं लाईव्हला येत नाहीत. तुमचं चहा पाणी झालं का मला कमेंट करून सांगा एकदा अहिल्यानगरवाले. हो चला, बहुतेक मी लाईव्हला जरा लवकर आलोय आज, त्याच्यामुळं कोण नाही लाईव्हला. तर आपण नसतोय पण कधी लाईव्हला, कधी तर महिन्यातून एखाद्या बारी येतोय. नवीन माणसं असतात, कुठनं कुठनं येतात, ओळखी होत्यात. आता हे भाऊ आहेत अहिल्यानगरचे. आपले झाले का? हो, चहा पाणी झालं आणि लगेच आता इथं आलोय. म्हणलं फ्रीमध्ये कोण कोण येतंय लाईव्हला बघूयात, सगळ्यांचे थोडक्यात ओळखी होत्यात. पाऊस पाणी आहे का अहिल्यानगरला मला कमेंट करून सांगा. बघा इकडे पावसाचं वातावरण कसं आहे, नुसतं आबाळ भरून आलंय काळं कुट्टा अजून सकाळपारी. आणि पाणी बघू शकताय आपण. ही विहीर आहे का तलाव आहे समजत नाही, ही विहीर आहे पाठीमाग आपल्या. तर आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ह्या वर्षी मात्र काय दिवाळी काय गावांना गोड झाली नाही, कारण महापुरानं फार मोठं थैमान घातलं बाबा. लय विचित्र हाल झाले त्या भागामध्ये, त्याच्यामुळं दिवाळीसुद्धा अक्षरशः त्यांना साजरी करता आली नाही. आजच्या लाईव्हमध्ये काहीतरी गडबड झाली बरं का बहुतेक सेटिंगची, कारण लाईव्हला दिसत नाहीत कोणीच. माझ्याकडूनच सेटिंगची काहीतरी गडबड झाली, कारण गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी मी लाईव्हला आलतो. आपली साधारणतः अडीचशे तीनशे लोक आपली लाईव्हला आलते. अहिल्यानगरवाले म्हणतात आमच्याकडे पण भरपूर नुकसान झाले आहे.
हो बघा, दरवर्षी कसं असतंय, कोरडा दुष्काळ असतोय, शेतकऱ्यांची पिकं होरपळून जातात पावसा वाचून. आणि ह्या वर्षी पाऊस इतका पडलाय की ते पिकं वाहून गेले. पिकच काय, रान अगदी मातीसहित सगळे धुवून वाहून गेले. शेतकऱ्याचं जमीनच जाग्याला नाही, फक्त सातबाराच तेवढा नावावरती आहे. आणि प्रत्यक्षात बघायला गेलं तर कुठं बांध, कुठं जमीन आणि कुठं काय, काहीच राहिलं नाही. सगळं जलमय होऊन गेलं, सगळं त्या नदीनं खरडून ते पाण्यामध्ये सगळं गेलं वाहून. लय फार हालाकीची परिस्थिती आहे बा तिकडं. जाणार आहे मी काय एक दोन चार दिवसांनी जाणार आहे आपण तिकडं. लाईव्हला कोण आहेत कमेंट करा मला एकदा. तुम्ही बोलल्याशिवाय मला समजत नाही की कोण कोण लाईव्हला आहे नेमकं. तुम्ही कमेंट करा एकदा आवर्जून. गेल्या पंधरा दिवसापूर्वी लय लोक लाईव्हला आलते, दोन तीनशे आपली मंडळी लाईव्हला आलते आणि त्या लाईव्हला सात हजार व्ह्यूज आलत्या लगेच चालू चालू मध्ये बरं का. सात हजार लोक अशी लाईव्हला येऊन गेलते. पण आज मला वाटतंय काय तर सेटिंगमध्ये गडबड झाली काय. लय फार कमी लोक आहेत, मागा दोन तीनच होते, आता एकच जण लाईव्हला आहे. का माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचत नाही का, काय प्रॉब्लेम आहे ते समजत नाही. बघूया अजून कोण कोण येतंय लाईव्हला, नाहीतर मग परत दोन चार दिवसानंतर आपण भेटूयाच परत. लाईव्हला आल्यानंतर कमेंट करून सांगा मला, म्हणजे समजेल की कोण आहे लाईव्हला. थोड्याच दिवसात आपले पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील, पण आज लाईव्हला मात्र फार मोजकी लोक येतात. पन्नास हजाराच्या आसपास आपलं सबस्क्रायबर होत आलेत. कमेंट करा मला, कोणी लाईव्हला आलं असेल तर कमेंट करा. नाही सेटिंगमध्ये काही नाही होत कधीतरी असं. नाही नाही, कसा विषय आहे माहीत आहे का, लाईव्हला भरपूर लोक असतात आपल्या, पण आपण कधी लाईव्हला येत पण नाही असं जास्त वेळ. कधी तर आपल्या गप्पा गोष्टी करायला सहज येतोय. गेल्या वेळेस लय लोक होते राव, सात हजार व्ह्यू चालू चालू मध्ये येऊन गेलत्या सात हजार लोक. आज दोन आणि तीन म्हणजे काय समजू नाही काय गडबड झाली.
इंडियन अमेझिंग फॅक्ट म्हणतात माझे एक लाख सबस्क्रायबर आहेत. बरं, चॅनल मॉनिटाईज आहे का मला सांगा बरं एकदा. चॅनल मॉनिटाईज आहे का? पेमेंट येते का चॅनलवरून? अहिल्यानगरवाले तुम्ही ना? अहिल्यानगरचे, बरोबर आहे. चल थोडंसं मी जागा बदलतो. चॅनल मॉनिटाईज आहे. आपल्या चॅनलवरती एक कमेंट टाका तुम्ही. आता लाईव्हचं काय समजत नाही. चॅनलवरती एक कमेंट करा तुम्ही, म्हणजे मला बघता येईल तुमचं चॅनल नेमकं काय आहे, कशा प्रकारचे तुमचे व्हिडिओ असतात. नक्कीच मला एक कमेंट करा तुम्ही, मला समजेल. पण आज माझ्या चॅनलवरती काहीतरी गडबड झाली बरं का, शंभर टक्के. का तर एवढी कमी लोक कधीच नस लाईव्हलाच कोणी नाही, काय ते समजे नाही. बहुतेक मला वाटतं अशी सेटिंग काहीतरी झाली असेल की ज्याचं जास्त सबस्क्रायबर आहेत त्यांनाच लाईव्हला येता येत असेल, अशी सिस्टीम आहे बहुतेक आजच्या चॅनलमध्ये, आजच्या या लाईव्हमध्ये. का तर हे अहिल्यानगरचे जे भाऊ आहेत ह्यांचे एक लाख प्लस सबस्क्रायबर आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना लाईव्हला येता आलं आहे बहुतेक. काहीतरी गडबड आहे आजच्या लाईव्हमध्ये. इथं तुम्हाला सांगतो कशा परिस्थितीत मी लाईव्ह घेतोय.
चला, बहुतेक सेटिंगमध्येच काहीतरी गडबड आहे. आता मी काय करतोय, बाहेर पडतोय या लाईव्हमधनं, डबल लाईव्हला येतोय. बहुतेक सेटिंगमध्ये काहीतरी गडबड झालेली आहे, त्याच्यामुळे आता थांबतोय आणि लगेच लगेच दोन मिनिटात लाईव्हला येतो.